कधीकधी काय होतं ना, एक साधंसं चित्र किंवा एक छोटीशी विनंती आपल्याला एका प्रचंड मोठ्या इतिहासाच्या दारात आणून उभं करते. आज आपण असाच एक वारसा उघडणार आहोत, राजमाता जिजाऊंचा. आणि याची सुरुवात होतीये फक्त एका चित्रापासून. हे बघा, हे फक्त एक चित्र नाहीये, हे एका संपूर्ण युगाचं प्रतीक आहे. पण प्रश्न हा आहे की ही प्रतिमा आपल्याला नक्की काय सांगतेय? चला तर मग जरा खोलात शिरूया, या चित्रातला प्रत्येक पैलू समजून घेऊया आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला जवळून ओळखण्याचा प्रयत्न करूया. आता कुठल्याही गोष्टीचा शोध घ्यायचा असेल तर त्यासाठी एक ठिणगी लागते, बरोबर? आपल्यासाठी ती ठिणगी आहे एक विनंती, एक साधी पण खूप महत्वाची विनंती, जी थेट आपल्या स्रोत सामग्रीमधूनच आलेली आहे.
आणि ही आहे ती मूळ विनंती. यात लिहिलंय, राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल संपूर्ण जीवनावर आधारित सुंदर असा व्हिडिओ बनव. म्हणजे बघा, इथे फक्त माहिती नाही मागितलीये, तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याला, त्यांच्या कार्याला एका सुंदर पद्धतीनं सादर करण्याची अपेक्षा आहे. एक प्रकारचा सन्मानच आहे हा.
या विनंतीमुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की आजच्या काळातही राजमाता जिजाऊंच्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची इतकी ओढ का आहे? आणि ह्याचं उत्तर आपल्याला कुठे मिळणार? तर त्यांच्या त्याच प्रतिमेमध्ये, ज्यापासून आपण सुरुवात केली.
ठीक आहे, तर आता आपण आपल्या मुख्य पुराव्याकडे वळूया, म्हणजे त्यांच्या चित्रांकडे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त चित्र नाहीत बरं का, हे आहेत त्यांच्या ओळखीचे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे महत्वाचे संकेत.
ही दोन्ही चित्र जरा नीट बघा. एक गोष्ट लगेच लक्षात येईल, ती म्हणजे दोन्हींमधलं साम्य. किती सारखेपणा आहे बघा. यावरून काय दिसतं, तर लोकांच्या मनात त्यांची एक पक्की प्रतिमा तयार झाली होती आणि ही प्रतिमा काही सहज योगायोगाने बनलेली नाही आहे, हे नक्की.
आता जरा त्यांच्या हातातल्या कट्यारीकडे लक्ष द्या. हे फक्त एक शस्त्र आहे का? नाही. विचार करा, तो काळ कसा होता? राजकारण, संरक्षण हे सगळं पुरुषांचं क्षेत्र मानलं जायचं. अशा काळात एका स्त्रीच्या हातात हे अधिकाराचं प्रतीक असणं हेच खूप मोठी गोष्ट सांगून जातं. हे त्यांच्या दृढ निश्चयाचं प्रतीक आहे.
बरं, आता त्यांच्या नजरेबद्दल बोलूया. ही नजर बघा, थेट, भेदक. यात कुठे भीती किंवा संकोच दिसतोय का? अजिबात नाही. ही नजर आहे एका अशा स्त्रीची जिच्या डोळ्यात एक मोठं ध्येय होतं, स्वराज्याचं स्वप्न, आणि ते पूर्ण करण्यासाठी तिने आपलं आयुष्य पणाला लावलं. हेच तर आहे तिचं आंतरिक सामर्थ्य.
आता त्यांची वेशभूषा आणि दागिने बघा, विशेषतः ती नथ. हे फक्त सुंदर दिसण्यासाठी नाहीये, हे दागिने तिची राजेशाही ओळख सांगतात, समाजातलं तिचं स्थान सांगतात. त्या काळात मराठा संस्कृतीमध्ये नथ हे अधिकार आणि सन्मानाचं प्रतीक मानलं जायचं.
तर आपण चित्रातले वेगवेगळे संकेत पाहिले, पण आता या सगळ्याला एकत्र जोडून बघूया. आणि कशाशी जोडणार? तर त्यांच्या सर्वात मोठ्या ओळखीशी, म्हणजेच राजमाता या पदवीशी. तेव्हाच आपल्याला त्यांच्या खऱ्या वारस्याचा अर्थ कळेल.
राजमाता हा फक्त एक शब्द नाहीये, ही एक संपूर्ण संस्था आहे. याचा अर्थ फक्त राजाची आई इतका मर्यादित नाही, नाही. राजमाता म्हणजे संपूर्ण राज्याची आई, राज्याची पालक, एक अशी शक्ती जिचा सल्ला, जिचा निर्णय राज्याचं भविष्य ठरवतो.
मग आत्तापर्यंतच्या चर्चेतून काय समोर येतं? तर चार महत्वाचे गुण: सामर्थ्य, नेतृत्व, प्रेरणा आणि दृढनिश्चय. हेच ते चार खांब आहेत ज्यावर राजमाता जिजाऊंचा अजरामर वारसा आजही उभा आहे.
आत्तापर्यंत आपण त्या चित्राच्या चौकटीत राहून सगळं पाहिलं, पण आता जरा एक पाऊल मागे येऊया आणि विचार करूया की या सगळ्याच्या पलीकडे या कहाणीचं खरं सार काय आहे.
हे तर उघड आहे की ही चित्र किंवा ती एक विनंती म्हणजे काही जिजाऊंचं पूर्ण आयुष्य नाही. उलट हे तर त्यांच्या महागाथेचं फक्त पहिलं पान आहे, एक ओळख आहे आणि ही ओळख आपल्याला एक आमंत्रण देते त्यांना अधिक जाणून घेण्याचं.
आणि शेवटी एक प्रश्न मनात राहतोच, जर एका चित्रात इतका मोठा वारसा दडलेला असेल तर विचार करा त्यांच्या संपूर्ण जीवन कहाणीत किती प्रचंड ऊर्जा असेल. आणि हा इतिहास, हा वारसा जपण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे, नाही का?